विश्व चोवीस तास न्यूज, विष्णू कुंभार, अकलूज. हा M A M S R D road आहे. सातारा, म्हसवड, माळशिरस, पाटील वस्ती या चढावर मी आत्ता सध्या उभा राहिलो आहे. तर ह्या चढापासून जे टेक आहे त्या टेकपाच्या समोर पेट्रोल पंप आहे. पेट्रोल पंपाच्या समोरून अगदी हा रस्ता हा रस्ता जो येतोय त्या रस्त्याची अवस्था काय आहे. आज सामान्य नागरिक अकरा वर्ष झाले रोड टॅक्स भरतायत, पण रस्त्याची दुरुस्ती होत नाही आहे. तर ह्या रस्त्याची दुरुस्ती कधी होणार? हा जो रोड आहे अकरा वर्ष टॅक्स भरून सामान्य नागरिक नागरिकांच्या वतीने मी आज हा व्हिडिओ काढत आहे. M S R D road आजपासून इतक्या दिवस हा रस्ता खराब का आहे? अकरा वर्ष झाले, रस्त्याची दुरुस्त कधी होणार? रस्त्याची चाळण झालेली आहे पहा. तर बऱ्याच लोकांचे ह्या रोडवर ॲक्सिडेंट, स्लिप होणे गाडी, बरंचसं काही झालेलं आहे. तर रस्त्याची एक साईड आहे तयार केलेली, दुसरी साईड कधी होणार? दुसरी साईड पूर्ण झाली पाहिजे. हे रस्त्याची अशी अवस्था असेल तर सामान्य नागरिकांनी अकरा वर्ष टॅक्स भरून सामान्य नागरिकाला काय मिळणार? तरी हे रोडची अवस्था पहा. M S R D road, national highway, national highway रोडची जर अशी अवस्था असेल तर येणाऱ्या वाहनांची कशी अपदा होते पहा. कमीत कमी दहाचं पंधराचं स्पीड असेल ह्या वाहनाचं, तर या रस्त्याची अवस्था काय आहे याच्यावरून लक्षात येते की हायवे रोड असूनसुद्धा जर दुरुस्ती होत नसेल तर सामान्य नागरिकांनी टॅक्स का भरायचा? टॅक्स भरून जर रस्ता दुरुस्त होतच नसेल तर काय करणार? नितीन गडकरी साहेब, तुम्ही कुठंतरी लक्ष द्या. नॅशनल हायवे रोड आहे हा. सातारा, म्हसवड, माळशिरस, पाटील वस्ती या पुलाचे हे व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
विष्णू महादेव कुंभार, विश्व चोवीस तास न्यूज, सोलापूर, माळशिरस, अकलूज. ही अशी जर रस्त्याची अवस्था असेल तर सामान्य नागरिकाचं काय? बऱ्याच गाड्या स्लिप झालेल्या आहेत. ही सकाळ सकाळ मी व्हिडिओ काढत आहे, का तर सकाळी ट्रॅफिक कमी असतं म्हणून रोडची अवस्था तुम्हाला पूर्ण दाखवण्यात येईल म्हणून हा व्हिडिओ चालू आहे. हे पहा पुढे हे पाटील वस्ती, हे रोडची अवस्था काय बोलणार मला सांगा. त्या वाहनांची अपघात किती होत असेल? रोडची जर अशी अवस्था असेल तर सामान्य नागरिकांना जायचं कसं, यायचं कसं? जर अशा स्पीडमध्ये दहा वीसच्या स्पीडमध्ये जाऊन जर गाडी स्लिप होत असेल, पावसाची आपदा, उन्हाची आपदा, सर्वसामान्य नागरिक, शेतकरी ह्या रस्त्यावरून येतात, भाजीपाला आहे सगळे घेऊन, सर्वसामान्य नागरिक आणि शेतकऱ्यांची दुर्दशा तुम्हाला केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांना पाहवत नाही का? तर अशा रोडची दुरुस्ती कधी होणार? अकरा वर्ष सर्वसामान्य नागरिक वाट पाहतोय, हा रस्ता दुरुस्त कधी होणार? रस्ता तर दुरुस्त झाला पाहिजे. जर होतच नसेल, हे एम एच टेन कोल्हापूरहून गाडी आलेली आहे, यांना काय माहीत आहे हा रोड कसा आहे? नॅशनल हायवे म्हणून ते रोडवरती आलेले आहेत. नॅशनल हायवेची जर अशी अवस्था असेल तर सामान्य गावकऱ्यांची किंवा गावातली अवस्था काय होईल? हे कोणत्या हेतुपुरती हेतुपुरस्कर हा रस्ता अकरा वर्ष थांबवलेला आहे हे स्पष्ट करण्यात यावं आणि सामान्य नागरिकाची व्यथा जाणून घेऊन हा रस्ता पूर्ण करण्यात यावा. आता पुढे मी तुम्हाला दाखवतो, ह्या रस्त्यावर जर अशी अवस्था असेल, आता इथून पुढं चांगलं आहे. पै पै हॉर्न मारतायत, स्पीड ब्रेकर आहे, पुढे शाळा आहे.
इथून पुढचा पाटील वस्ती पूल म्हणून आहे, तिथपर्यंत अवस्था चांगली आहे, पण चढावर का पाण्याचा निचरा होत नाही आहे? हे रस्त्यावरच सगळं टाकलं जात आहे. गटार ही भविष्यातील सामान्य नागरिकाचं फुटपाथ आहे. त्या फुटपाथवरती अशा प्रकारचं अतिक्रमण का करण्यात येत आहे? ते हे अतिक्रमण काढण्यात यावे. National highway M S R D Mahad Satara Mhaswad Malshiras Patil वस्ती ते लातूर हा नॅशनल हायवे रोड आहे. तर सर्व साम सामान्य नागरिकाची मागणी आहे, पाटील वस्तीपासून ते माळीनगर बायपासपर्यंत रस्ता दुरुस्त करण्यात यावे आणि या पाटील वस्त्याचे जो पूल आहे ओढ्यावरील तो दुरुस्त कधी होणार? ते दुरुस्त झाल्यानंतर तुम्ही टोल लावला तरी हरकत नाही, सामान्य नागरिक टोल भरायला तयार आहेत. पुढे पाटील वस्तीच्या पुढच्या बाजूला आता इथं मी मॉर्निंग वॉकला आल्यानंतर हा रोडचा व्हिडिओ काढत आहे. साधारण तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ पूर्ण होईल किंवा पाच minute. National highway road M S R D Satara Mhaswad ते लातूर रोड आहे, पण इथून पाटील वस्तीच्या पुढून जो उड्डाणपूल येतोय ओढ्यावरती पूल आहे, तो नादुरुस्त आहे, त्याची अवस्था फार बिकट आहे. बागेवाडीच्या लोकांनी आंदोलन करून रस्ता दुरुस्त केलं, ते केले, सगळं कार्यक्रम झाले, पण तरीही हा कोंडबावी रोड आहे, कोंडबावी रोड, हा आनंदनगर रोड. बागेवाडीच्या ग्रामस्थांनी रस्ता दुरुस्तीसाठी आंदोलन करून पावसात डांबर आणि पाणी हे एकत्र कधीच राहू शकत नाही, त्यामुळे रस्त्याची दुरवस्था होते. अगदी बरोबर आहे, पण तात्पुरती डागडुजी करण्यापेक्षा M S R D national हायवेने हा रस्ता कॉन्क्रिटीकरण कधी करणार याचे उत्तर द्यावे आणि सर्वसामान्य नागरिकाची व्यथा जाणून घ्यावी. आता या रोडवरती साखर कारखाने बरेच आहेत. साखर कारखान्याला ऊस जातो ह्या रोडवरती. जर एखाद्या वेळेस ट्रॉली ट्रक फुल भरल्यानंतर जर पलटी झाला किंवा ॲक्सिडेंट झाला ट्रॅक्टरचा, ट्रक भरलेला ऊसांचा, बसलं मॅडम, तर याला जबाबदार कोण? हे इथल्या बाजून आत्ता जे हे स्पीड ब्रेकर टाकलेत हे पाटील वस्तीची शाळा आहे, कृष्णानंद विद्या मंदिर पाटील वस्ती, त्याच्यामुळं इथं स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत दोन. बरीच जुनी शाळा आहे. आता ते पुढून जे वाहन येत आहे तो पाटील वस्तीच्या समोरचा पूल आहे ओढ्यावरती, तिथली अवस्था काय बघा. आणि पुढं जैन धर्मीयाचं एक मंदिर आहे, त्या मंदिरापर्यंत रस्त्याची अवस्था फार खराब आहे, तिथून पुढं चांगली अवस्था आहे. पण परत अशोका चौक ते मार्केट यार्ड बायपास रोड, तिथून पूर्ण गांधी चौक, जुने पोलीस स्टेशन, उपरुग्णालय, ग्रामीण उपरुग्णालय, तिथून पुढं बस स्टँड, बस स्टँडच्या पुढे जुने बस स्टँड, त्याच्या पुढे आंबेडकर चौक, तिथून म्हाळुंग रोड, म्हाळुंग चौक आणि तसंच माळीनगर बायपास रोडपर्यंत रस्ता दुरुस्तच नसल्यामुळे बऱ्याच वेळा इनामदार डॉक्टरांच्या तिथं ॲक्सिडेंट होतात. एम एस आर डी रोडवरची स्पीड ब्रेकर टाकल्यानंतर बोर्ड लावण्यात यावा, लावत होते इनामदार डॉक्टर, पण त्यांना अडथळा निर्माण केला राधिका लॉजचे मालक सुभाष रामलिंग दळवी. त्याच्यामुळे स्पीड ब्रेकर आहे की नाही हे नवीन येणाऱ्या वाहनांना समजत नाही, त्याच्यामुळं ॲक्सिडेंट त्या स्पीड ब्रेकरच्या समोर होतात. आणि गाळा मालक त्याने काय केलं आहे, स्वतःच्या गाळ्यासमोर गटारीवर अतिक्रमण केलेलं आहे. स्वतःचे गाळे सोडून रस्त्यावरची मोठमोठे दगड ठेवलेले आहेत. तर ते अतिक्रमण माळशिरसचे बी डी ओ त्यांचे पत्र देऊन संग्रामनगर ग्रामपंचायत ग्रामसेवक यांना देऊन अतिक्रमण काढण्यात साठी नोटीस देऊन प्रत्येकाची सही घेतलेली आहे. पण काही मंडळींनी हे पाटील वस्तीचा पूल दहा पहा, ही जर अशी अवस्था असेल तर सामान्य नागरिकांना यायचं कसं, जायचे कसे आणि रस्त्याची अवस्था कशामुळे होते हे पहा. ते मोठे वाहन चालले, काय अवस्था आहे रस्त्याची आणि का रस्ता खराब होतो त्याची कारणं तुम्हाला समजलेली असतील.
हा पाटील वस्तीपाशील ओढ्यावरचा पूल अरुंद पूल आहे. दोन वाहने जात असताना टू व्हीलरवाला मधून क्रॉस करण्याचा प्रयत्न जर करत असेल तर त्याचा ॲक्सिडेंट हा होतोच. हा एम एस आर डी रोडची पूल दुरुस्त करण्यासाठी केलेले बांधकाम, पण रस्ता रुंदीकरण कधी होणार, का होत नाही, त्याची कारणं हे नॅशनल हायवे रोडवरील इंजिनियर नॅशनल हायवेचे हे का हे पिलर कॉलम सगळं घेतलेलं आहे, पण रस्त्याला अडथळा निर्माण का होतो, रस्ता रुंदीकरण का होऊ दिलं जात नाही, ह्याची कारणं शोधून पुढे त्याचे काम करण्यात यावे. तात्पुरती तात्पुरती सार्वजनिक बांधकामने डागडुजी जर केली असेल तर अशा प्रमाणात मोठ्या पुलावर जर खड्डे पडलेले असतील तर सामान्य नागरिकांना जायचे कसे, यायचे कसे? मोटरसायकल आहे, मोठे अवजड वाहन आहेत. समजा उद्या जर या पुलाला मध्यभागी भगदाडच पडले तर काय करणार? रस्ता दुरुस्त कधी होणार? ही अशी अवस्था आहे. ही कुठंपर्यंत आहे पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. इथून बागेवाडीच्या लोकांनी रस्ता दुरुस्त व्हावा म्हणून रस्ता रोको आंदोलन केलेले होते, तरीसुद्धा पावसाळ्याच्या अगोदर रस्ता दुरुस्त झाला, पण डांबर आणि पाणी यांचं जमत नसल्यामुळे रस्त्याला खड्डे हे निश्चित पडणार. पण कॉन्क्रिटीकरण कधी होणार? कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. हे सर्वांना सामान्य नागरिकाची व्यथा आहे. हे व्यथा जाणून अकरा वर्ष सर्वसामान्य नागरिक टॅक्स भरतायत. ह्या रोडवरून सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री बऱ्याच वेळा गेलेले आहेत, आजी माजी आमदार खासदार ते पण ह्या रोडवरून गेलेले आहेत. तर त्यांना ह्या रोडची व्यथा समजत नाही का?
तर हा रोड दुरुस्त कधी होणार? सर्वसामान्य नागरिक वाट पाहत आहे. हे पुढं जैन मंदिर आलंय. जैन मंदिरापर्यंत हीच अवस्था आहे. हेच पब्लिक आहे बघा, खड्ड्यामुळं कसे जातात, एका साईडवरून जात आहेत, त्याशिवाय त्यांना पर्यायच नाही. हे जैन मंदिराच्या पुढे इथपर्यंत रस्ता खराब आहे. ह्या खराब रस्त्याचं करायचं काय आणि दुरुस्त कधी होणार? रस्ता दुरुस्त झाले पाहिजे. हे अवजड वाहनं असे जातात. परत रिटर्न मी पाटील वस्तीकडे परत चाललो आहे. सामान्य नागरिकाला रोडवरनं सायकल चालवताना काय त्रास होतोय ते माझ्याकडे पाहून हसतायत. रस्ता दुरुस्त कधी होणार? सामान्यांचा जाब विचारण्याचा अधिकार आहे आणि सामान्य नागरिकाची व्यथा ही जाणून घेतली पाहिजे. हे पाटील वस्तीचा विरुद्ध बाजून आता आलो. आता मी परत पाटील वस्तीकडे चाललो आहे. माळशिरस रोडला चाललो आहे आता मी. आत्तापर्यंत जो व्हिडिओ काढला तो पाठीमागे माळशिरस रोडवरून अकलूजकडेच काढला होता. आता परत रिटर्न मी पाटील वस्तीच्या पुलावर येत आहे. बघा अवस्था काय रस्त्याची. जयकुमार गोरे साहेब गेल्याच आठवड्यात या रोडवरून त्यांनी प्रवास केला आहे, त्यांनी पाहिलंय रस्त्याची अवस्था काय. मग ते सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री असून सामान्य नागरिकांची व्यथा मुख्यमंत्री किंवा नितीन गडकरी साहेब यांच्याकडे कधी मांडणार? हे पहा, हा ओढ्यावरचा पूल रस्ता रुंदीकरणासाठी पिलर सगळे तयार आहेत, पण पूल पाडल्यानंतर साईडला जायला रस्ता मिळणार नाही, तर पुढे खडी क्रेशर टाकलेला आहे. त्या खडी क्रेशरचा अडथळा होत असणार. एक साईडनं पाडला तर दुसऱ्या साईडनं जायला माणसाला रस्ता पाहिजे. तात्पुरती त्याच्यावर पुलाची व्यवस्था करून ही रस्त्याची पुलाची अवस्था. कसा वाटतोय रस्ता? हे कॉलम तयार आहेत, पण साईडहून जायला रस्ता देत नसल्यामुळे ह्या खडी क्रेशरचा अडथळा होत असेल तर त्यांना रस्ता मागून हा जुना पूल पाडून नवीन पूल तयार करण्यात यावा आणि तो कधी होणार हे सामान्य नागरिकांची व्यथा आहे. हे मोठ्या लोकांना समजणार नाही, पण सामान्य नागरिक हा नेहमी ओरडतच राहणार आणि त्याच्याकडे जर दुर्लक्ष केलं तर पुढच्या भविष्यकाळात अकलूजच्या जे पब्लिक आहे त्यांना एवढा त्रास होतोय त्या रस्त्याचा, किंवा ह्या रोडवरून जे पब्लिक प्रवास करत आहे त्या प्रवाशांना त्रास होत नाही का? ही कडी क्रेशरची एवढी वाहनं आहेत, ह्या वाहनामुळे सुद्धा ह्या पुलावरूनच प्रवास करतायत, एवढ्या हेवी गाड्या आहेत, त्याच्यामुळे इथंही अवस्था तशीच आहे. ह्या गाड्या, हा कडी क्रेशर, मग एवढ्या जवळ असून जर ह्यांना रस्ता दुरुस्त करता येत नाही, त्यांना परवानगी मिळत नसेल तर अर्थच काय? हे पाटील चालले माघारे, सूर्यनमस्कार करायला आले होते.
विश्व चोवीस तास न्यूज सोलापूर, विश्व चोवीस तास न्यूज सोलापूर. विष्णू कुंभार, सोलापूर, माळशिरस, अकलूज. विश्व चोवीस तास news. M S R D रोडची ही व्यथा मी सकाळ सकाळ मांडलेली आहे. तर याच्यावर केंद्र सरकार, राज्य सरकार काय निर्णय घेते हे पाहायचे आहे. पण सामान्य नागरिकाची व्यथा ही एम एस आर डी रोडने जाणून घ्यावी आणि रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा ही विनंती आहे.